दादांचा आमदार वाढदिवसात व्यस्त असताना त्या आमदाराच्या मतदारसंघात भाजपने गेम केला. भोर विधानसभा मतदारसंघाचे आमदार शंकर मांडेकर बर्थडे पार्टीमध्ये व्यस्त असताना मांडेकर यांच्या भागातून मोठ्या प्रमाणात स्थानिक नेत्यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय. गेल्या काही दिवसांपासून मिशन बारामती भाजपने चांगलंच मनावर घेतलं असल्याचं पाहायला मिळतंय. सुरुवातीला मतदारसंघातील मोठमोठे नेते आपल्याकडे घेतल्यानंतर आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पार्श्वभूमीवर स्थानिक नेत्यांना देखील पक्षप्रवेश देण्यास भाजपने सुरुवात केली. आता तर sharad पवारांचे ज्येष्ठ आणि विश्वासू नेते हर्षवर्धन पाटील पण भाजपमध्ये जाणार की काय अशा चर्चा त्यांच्याच एका विधानाने रंगल्या आहेत.
एक आठ दिवसात काय एखादं पद जर मला काय मिळालं समजा एक महिन्याभरात, लगेच पटापटा पटापटा जाते आणि निश्चित राहते की आपल्या गेल्यामध्ये तू बाजूला.
बारामती लोकसभा मतदारसंघातील भोर राजगड मुळशी विधानसभा मतदारसंघातून भाजपमध्ये मोठ्या प्रमाणात प्रवेश झाले. या प्रवेशामुळे मुळशीमधून लक्षणीय प्रवेश झाले. या प्रवेशाच्या टायमिंगवरून राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा आहे. भोरचे आमदार शंकर मांडेकर हे वाढदिवसाच्या कार्यक्रमात व्यस्त असताना दुसरीकडे मांडेकर यांच्या प्रभाव क्षेत्राखाली असलेल्या भागातून मोठ्या प्रमाणात स्थानिक नेत्यांनी मुंबई येथील कार्यक्रमात भाजपमध्ये प्रवेश केला. हा अजित पवार गटाला मुळशी तालुक्यात मोठा राजकीय धक्का मानला जातोय. माजी आमदार संग्राम थोपटे यांच्या भाजप प्रवेशानंतर आता त्यांच्याच नेतृत्वाखाली मुळशीतील राष्ट्रवादीच्या चार दिग्गज नेत्यांसह पंधरा गावांचे सरपंच, उपसरपंच आणि पन्नासहून अधिक कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय. या प्रवेशामुळे मुळशीतील भाजपची ताकद आणखी वाढली असल्याचं बोललं जात आहे. प्रवेश करणाऱ्यांमध्ये माजी सभापती, पी एम आर डी चे सदस्य, विविध संस्थांचे संचालक आणि विद्यमान सरपंचांचा समावेश आहे. काँग्रेसमधून माजी आमदार संग्राम थोपटे यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर मुळशीतील राजकीय समीकरणं आधीच बदलली होती. आता अजित पवार गटाच्या महत्त्वाच्या नेत्यांसह राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातील नेत्यांनी देखील भाजपमध्ये प्रवेश केल्याने दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसला मोठा धक्का बसलाय. या सर्व घडामोडींमुळे मिशन बारामती भाजपने किती मनावर घेतलंय याबाबत चर्चा सुरू झाल्या आहेत. प्रवेशामुळे मिशन बारामतीचा भाजपच्या कार्यक्रमाला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपासूनच सुरुवात होणार असल्याचं बोललं जातंय. काही ठिकाणी शिंदेंचे तर काही ठिकाणी दादांचे पदाधिकारी भाजपात प्रवेश करत असल्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थेत महायुतीचं गणित कसं असणार आहे याकडेही राज्याचं लक्ष लागलंय. तुम्हाला काय वाटतंय, भाजपच्या मिशन बारामतीचा दादांवर काय परिणाम होणार? आम्हाला कमेंट करून सांगा आणि sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.